अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ओम सूर्याय नमः. रथसप्तमी रविवारी काय करावे आणि काय करू नये? सूर्यदेव कृपा मिळवण्यासाठी महत्त्वाचे काही नियम. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय पवित्र आणि शक्तिशाली दिवस म्हणजेच रथसप्तमी. हा दिवस जर रविवारी आला तर त्याचे महत्त्व दुप्पट वाढते. असं म्हणतात की या दिवशी केलेली छोटीशी चूकसुद्धा नुकसानदायक ठरू शकते आणि योग्य पद्धतीने केलेली पूजा आयुष्य बदलू शकते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रथसप्तमी म्हणजे काय? रथसप्तमी म्हणजे सूर्यदेवाच्या रथाचा प्रारंभाचा दिवस. या दिवशी सूर्य उत्तर नारायणात पूर्णपणे सक्रिय होतो. पुराणांनुसार, शास्त्रानुसार सूर्यदेव 7 घोड्यांच्या रथावर बसून संपूर्ण सृष्टीला ऊर्जा देतात. म्हणूनच या दिवशी सूर्याची पूजा केल्याने आजार दूर होतात, आर्थिक अडचणी कमी होतात, डोळ्यांचे, हाडांचे, रक्तदाबाचे त्रास कमी होतात, पितृदोष, ग्रहदोष शांत होतात. रथसप्तमी रविवारी काय करावे? सूर्योदयापूर्वी उठावे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठणे फार महत्त्वाचे आहे. उशिरा उठल्यास सूर्यदेवांची कृपा मिळत नाही असे मानले जाते. स्नान करताना तुम्ही हे नक्की करा. स्नानाच्या पाण्यात थोडेसे तीळ, थोडीशी हळद, शक्य असल्यास आंब्याची किंवा बेलाची पाने घालून स्नान करा. यामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. डोक्यावर 7 अर्काची पाने ठेवा. स्नान करताना किंवा त्यानंतर 7 अर्काची रुईची पाने डोक्यावर ठेवून स्नान केल्यास सूर्यदेव प्रसन्न होतात, पितृदोष शांत होतो, दीर्घ आजार बरे होतात. सूर्याला अर्घ्य द्या. सर्वात महत्त्वाचे, सूर्योदयाच्या वेळी तांब्याच्या भांड्यात पाणी, त्यात लाल फूल, थोडे कुंकू घालून सूर्याला अर्घ्य द्या आणि मंत्र म्हणा, ओम सूर्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः. हा उपाय आर्थिक अडचणी दूर करतो. रविवारी दान जरूर करा. या दिवशी दान केल्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. दानासाठी योग्य वस्तू कोणती, कोणती वस्तू दान करावी तर पहा, गूळ, गहू, तांदूळ, लाल कपडे, तांब्याचे भांडे. उपवास किंवा सात्विक आहार शक्य असल्यास उपवास करा. नसेल जमलं तर फक्त सात्विक अन्न घ्या, फळं घ्या, दूध, साबुदाणा घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं, त्या दिवशी आहारामधील मीठ कमी वापरा. रथसप्तमी रविवारी काय करू नये?
केस कापू नयेत. या दिवशी केस कापणे, दाढी करणे पूर्ण निषिद्ध आहे. यामुळे सूर्यदोष जास्त प्रमाणामध्ये वाढतो. मांसाहार व दारू टाळा. रविवार म्हणजेच रथसप्तमी दिवशी मांस, मासे, अंडी, दारू घेतल्यास घरात क्लेश वाढतात असे मानले जाते. सूर्याला पाठ करून अर्घ्य देऊ नका. सूर्याला नेहमी समोर उभं राहूनच अर्घ्य द्यायचं असतं. पाठ करून दिल्यास पुण्य मिळत नाही, ते पापाच्या भागीदारानुसार असतं. झोपून राहू नका. रथसप्तमी दिवशी उशिरापर्यंत झोपू नका. आळशीपणा आणि दुर्भाग्य वाढवते. भांडण करू नका. वाईट बोलणे टाळा. रथसप्तमीच्या दिवशी खोटं बोलणं, राग, शिवीगाळ केल्यास पूजा निष्फळ ठरते. तुम्हाला एक शेवटचा विशेष उपाय सांगते. या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाजवळ समोर रांगोळी काढून मध्यभागी सूर्याचे चिन्ह काढा आणि त्यामध्ये छान दिवा लावा. यामुळे घरात लक्ष्मीचा वास आणि नकारात्मक शक्ती दूर होते. रथसप्तमी रविवारी जर हे नियम पाळले तर सूर्यदेव नक्कीच प्रसन्न होतात आणि आयुष्यात सुख, आरोग्य आणि धन वाढते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय सूर्यदेव. सूर्यदेवांची कृपा सदैव तुमच्या परिवारावरती, कुटुंबावरती, घरातील प्रत्येक सदस्यावरती राहो हीच नम्र विनंती. धन्यवाद.